ठीक आहे, खड्डे श्रेय घेतो, तसं खड्डे हे माझ्यापुढेच पडलेत असं देखील मी सांगितलेलं आहे. परंतु रत्नागिरी करांनी चार वेळा मला निवडून दिलेला आहे. एकदा मला सहा हजार मतांनी निवडून दिलं, एकदा मला साडेनऊ हजार मतांना निवडून दिलं, एकदा मला एकोणचाळीस हजार मतांना निवडून दिलं. त्याच्यामुळं हा जो काही विश्वास रत्नागिरीकरांचा आहे हा कायमस्वरूपी हृदयामध्ये ठेवून काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून नानासाहेब थोडं मी घाबरलो होतो मगाशी, तुम्हाला बोलवल्यानंतर मी सांगत होतो ना पंधरा मिनिटांनी जाऊया, पंधरा मिनिटांनी जाऊया, राजकारणासारखं बोलवलेलं नाही. मी एक निमंत्रण पत्रिका छापली आणि निमंत्रण पत्रिका फक्त ह्या सगळ्यांना पोच केली आणि या आमची थोडी फार पद्धत अशी असते की गाड्या पाठवतो आम्ही, गाड्या पाठवून लोक आणतो, पण इथे आलेली मंडळी ही प्रेमापोटी आलेली मंडळी आहे, कोणीही गाडी पाठवून आणलेली मंडळी नाही. आणि त्याच्या लायक अनेक लोक खाली बसलेले आहेत, परंतु व्यासपीठावर जी मंडळी दिग्गज बसलेली आहेत त्यांचा आदर्श घेऊनच माझ्यासारखे, याचं अजून एक उदाहरण सांगतो, म्हणजे प्रेम कसं असतं. गद्रे साहेब हे फार मोठे उद्योजक आहेत, पण गद्रे साहेबांनी आजपर्यंत मला इन्सेंटिव्ह द्यावा किंवा सबसिडी द्यावी ही अडीच वर्षामध्ये कधीही माझ्याकडे मागणी केली नाही. मी दीपक काकांना फोन केला, मी त्यांना म्हटलं की काका असा असा कार्यक्रम आहे. मला त्यांनी पहिल्यांदा सांगितलं की उदय बघ मी हैदराबादमध्ये आहे, मी कसा पोचू शकतो, त्याच्यामुळं तुझ्या ह्या संपूर्ण कार्य अहवालाला माझ्या शुभेच्छा आहेत. नंतर मला गद्रे साहेबांचा परत फोन आला अर्ध्या तासानं, तू अजिबात चिंता करू नको, अकरा वाजता मी रत्नागिरीमध्ये पोहोचणार आहे, कारण कार्यक्रम तुझा आहे. आणि हैदराबादवरनं थेट आमचा नानासाहेब इथे उपस्थित राहिला, ही माझी राजकीय असेट आहे, याच्या पलीकडे मला काही नसलं तरी चालेल. आणि म्हणून जी काही कामं आपण केलेली आहेत ही पारदर्शकपणानं पारदर्शकपणानं करत असताना माझ्या राजकीय जीवनामध्ये मी अनेक निर्णय घेतले. म्हणजे दोन हजार चौदाला एक मी निर्णय घेतला, काम करत होतो, तिथं काही अडचणी निर्माण झाल्या म्हणून मी शिवसेनेमध्ये आलो, पण फॉर्म भरायच्या अगोदर चोवीस तास आलो आणि चोवीस तासानंतर मी फॉर्म भरला. माझा फॉर्म भरत असताना अनेकांच्या गळ्यामध्ये पूर्वीच्या पक्षाचाच मफलर होता, अशा पद्धतीनं मी फॉर्म भरला. आणि त्यावेळी देखील रत्नागिरीकरांनी निर्णय घेतला की उदयच्या सेपरेट लढलो आणि चाळीस हजार मतांना निवडून आलो, यांच्यामुळे आलो, यांच्या आशीर्वादामुळे निवडून आलो. त्याच्यामुळे रत्नागिरीकर हा माझा आयुष्यातला ठेवा आहे. आणि म्हणून अनेक वेळा मी सांगितलेलं आहे की राजकारणामध्ये चढ उतार येत असतात, प्रवासाला पूर्ण होत आहेत आणि या प्रवासामध्ये अनेक प्रसंग मी अनुभवलेले आहेत, अनेक प्रसंग, पण त्याला उत्तर जनता, मगाशी नानासाहेब सांगत होते की राजकारणामध्ये उदय टीका करत असताना प्रत्येकानं स्तर जपला पाहिजे आणि खरी गोष्ट आहे. आज महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये माशेलकर साहेब तुम्ही देखील साक्षीदार आहात, विकास भाऊ देखील घसरलेला आहे आणि कशा पद्धतीने टीका टिप्पण्या होत आहेत हे आपण देखील बघितलेलं आहे. आणि म्हणून मगाशी तुम्ही ज्यावेळी बाहेर होता तेव्हा नानांना मी शब्द दिला की आजपर्यंत जे मी केलं नाही ते माझ्या भविष्याच्या राजकीय कारकिर्दीमध्ये राजकारणात असेल नसेल मला माहित नाही, पण माझ्याकडनं आयुष्यात कधी झाली नाही आणि आज देखील मी करणार नाही, पुढे देखील करणार नाही. आणि यासाठीच झाल्यानंतर देशामध्ये फिरतो, जगामध्ये फिरतो, तरी मला अभिमान वाटतो सांगायला की मी रत्नागिरीचा आमदार आहे. ज्या रत्नागिरीला संस्कृतीला आध्यात्मिक वारसा आहे, ज्या रत्नागिरीला पदस्पर्श छत्रपती शिवाजी महाराजांचा स्पर्श झालेला आहे, ज्या रत्नागिरीमध्ये स्वातंत्र्यवीर सावरकर हे स्थानबद्ध तेरा वर्ष झालेले होते, ज्यांची जन्मभूमी ही रत्नागिरी आहे, ते भारतरत्न डॉक्टर टिळक ज्यांनी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच हे सांगणारे देखील लोकमान्य टिळक माझ्या रत्नागिरीचे आहेत. हा माझ्या आयुष्य म्हणून अजून एक जर काम मी रत्नागिरीमध्ये काय केलं असेल तर ज्या ज्या शासकीय इमारती आहेत त्यांना या महनीय व्यक्तींचं नाव देण्याचं काम केलं. म्हणजे आमचं एअरपोर्ट आहे ते आता पुढच्या वर्षीपासून लोकमान्य टिळकांच्या नावानं नावारूपाला येईल. स्वातंत्र्यवीर विदा सावरकरांच्या नावानं ही वास्तू आहे. जे इंजिनिअरिंग कॉलेज आहे ते लोकनेते शामराव पेजे साहेबांच्या नावानं आहे. आज आपण सायन्स गॅलरी साहेबांच्या नावानं केलेलं आहे. भावी पिढीच्या समोर, पुढच्या पिढीच्या समोर तुमच्या सगळ्यांचं कार्यकर्तृत्व हे दीपस्तंभाप्रमाणे राहावं यासाठी या सगळ्यांची नावं देऊन ही नावं कायमस्वरूपी माझ्या पुढच्या पिढीच्या लक्षात राहावी. हा पुन्हा एकदा आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहिला त्याबद्दल मी मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. आणि मनोगत संपवत असताना एवढंच सांगतो की ज्या पद्धतीनं तुम्ही तुमच्या क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे, आम्ही आज राजकारणामध्ये काम करतो आणि राजकारणामध्ये काम करत असताना ज्या काही पद्धती राजकारणाच्या आहेत त्या कुठच्याही पद्धतीमध्ये मी माझ्या वडिलांच्या समाजेपर्यंत सगळी कामं संपल्यानंतर मी जर कोणाबरोबर गप्पा मारत होतो तर ते माझे बारावीचे आणि पहिल्या वर्षाचे मित्रच होते, बाकी कोणी नव्हते. त्याच्यामुळे राजकारण हा माझा व्यवसाय नाही, राजकारण हा माझा धंदा नाही. उद्योगमंत्री जरी असलो तरी राजकारण हा माझा उद्योग नाही. राजकारण हे एक समाजसेवेचं व्रत आहे, हे घेऊन पुढे जाणारा माझ्यासारखा एक कार्यकर्ता आहे आणि कायमस्वरूपी उद्योगमंत्री म्हणून काम करतोय. आज राज्याच्या मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्री माता उपमुख्यमंत्र्यांना कुठचंही जरी काम सांगितलं, कुठचा जरी निधी मागितला, म्हणजे आजच्या दिवसाचं वैशिष्ट्य मी तुम्हाला सांगतो की अजून एक रत्नागिरीकरांचं स्वप्न होतं की रत्नागिरीपासून मुंबईपर्यंत बोट वाहतूक सुरू झाली पाहिजे, जलवाहतूक सुरू झाली पाहिजे. शेवटी भांडून भांडून मी थकलो. तीन नेत्यांची बैठक झाली, मी निमंत्रण पत्रिका त्यांना पाठवली होती. काल रात्री तिघांचाही मला फोन आला, उद्या कार्य अहवालाचं उद्घाटन आहे, तुला काहीतरी दिलं पाहिजे. आणि म्हणून काल रात्री महाराष्ट्रातलं पहिलं क्रूज टर्मिनलला तीनशे पुढच्या दोन महिन्यामध्ये आचारसंहितेच्या अगोदर आम्ही सुरू करणार आहोत. आणि म्हणून मला असं वाटतं की विकास कामं ही शाश्वत असली पाहिजेत आणि विकास कामं करत असताना सगळीच पूर्ण झालेली नाहीत, काही पूर्णत्वाच्या मार्गावर आहेत आणि ती पूर्णत्वाच्या मार्गावर असलेली देखील तुम्हाला कळली पाहिजेत. अर्धवट बांधकामं किती झालेली आहेत ती देखील तुम्हाला कळली पाहिजेत आणि जेणेकरून भविष्यातला विकास करत असताना.
या भावनेतनं आजपर्यंत मी काम केलंय. पुन्हा एकदा आपल्या तिघांचंही या रत्ननगरीमध्ये मनापासून मी स्वागत करतो आणि एवढं कार्यबाहुल्य असताना देखील आपण तिघांनी माझा हा कार्यक्रम स्वीकारला त्याबद्दल.